जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट प्रक्रिया व कार्यमुक्ती आदेश बाबत या दोन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. सध्या बघा, बदली अपडेट प्रक्रिया आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सातवा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी प्राधान्यक्रम फॉर्म भरायचा आजचा शेवटचा दिवस आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, प्राधान्यक्रम फॉर्म भरण्यासाठी दिनांक वीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असे चार दिवस दिलेले आहेत. वीस, एकवीस, बावीस, तेवीस असे चार दिवस दिलेले आहेत. आजचा शेवटचा दिवस आहे. आता कार्यमुक्ती आदेश बाबत या ठिकाणी आपण बोलूया. आता कार्यमुक्ती आदेश बाबत अजूनही बऱ्याच जिल्हा परिषदने कार्यमुक्ती आदेश दिले नाहीत. जसे चंद्रपूर, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, सांगली जे काही जिल्हे बाकी आहेत त्या सर्वांना शंभर टक्के का शंभर टक्के कार्यमुक्ती आदेश मिळणार आहेत. आता सातवा टप्पा पूर्ण झाला की सर्वांना शंभर टक्के कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आहेत. तर कार्यमुक्ती आदेश बाबत चंद्रपूर चंद्रपूर जिल्हा परिषदने काढलेले परिपत्रक या ठिकाणी आपण पाहूया. मुख्य कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे काल निर्गमन झालेले परिपत्रक आहे. विषय सगळं चालू शैक्षणिक सत्रातील बदलीस पात्र ठरलेल्या शिक्षकांच्या कार्यमुक्तीबाबत एक परिपत्रक काढलेले आहे. ते परिपत्रक या ठिकाणी आपण पाहूया. चालू शैक्षणिक सत्रामध्ये काही शिक्षकांच्या बदलीचे आदेश निर्गमित झाले आहेत. या आदेशाचे वेळेत अंमलबजावणी करणे आवश्यक असले तरी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचे रक्षण करणे देखील तितकेच महत्वाचे आहे. यासाठी निर्णय घेण्यात आला आहे की बदलीस पात्र सर्व शिक्षकांना प्रथम सत्र पूर्ण झाल्यानंतर दिवाळी सुट्टीमध्येच कार्यमुक्त करावे. यामुळे अध्यापन क्रम अखंडितपणे चालू राहील. तसेच संबंधित शिक्षकांचे प्रथम सत्राच्या अखेरपर्यंत अपेक्षित अभ्यासक्रम पूर्ण केल्याची खात्री देखील केली जाईल. संबंधित शाळा व्यवस्था समितीकडून म्हणजे एस एम सी अनापत्ती ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एनओसी घ्यावे. हे प्रमाणपत्र संबंधित गट शिक्षणाधिकारी बीओ साहेब यांच्याकडे सादर करणे आवश्यक आहे. गट गट शिक्षणाधिकारी हे सुनिश्चित करावे की एस एम सी प्रमाणपत्र प्राप्त करणे, त्यांची पडताळणी करणे व संबंधित शिक्षकांची कार्यमुक्ती ही प्रक्रिया चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर व पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी करावी. बघा, चंद्रपूर जिल्हा परिषदने एक परिपत्रक काढलेले आहे सीओ साहेबांनी की त्यांची जी कार्यमुक्ती आदेश आहे तर चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर व पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पूर्वी म्हणजे या दिवसा या कालावधीमध्ये त्यांना कार्यमुक्ती आदेश मिळणार आहे. या निर्णयामुळे बदली आदेशाचे वेळेत पालन होईल, तसेच तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. ही प्रक्रिया संवेदनशीलतेने व जबाबदारीने पार पाडण्यासाठी आवश्यक कार्य करावे आवश्यक कार्यवाही करावी. या ठिकाणी सीओ साहेबांची सही आहे. म्हणजेच चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षकांच्या कार्यमुक्तीचे आदेश त्यांना चौदा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान मिळणार आहेत, म्हणजे दिवाळीच्या सुट्टीमध्येच. म्हणजे जे काही उर्वरित जिल्हा परिषद राहिले असतील त्या सर्वांनाच कार्यमुक्तीचे आदेश सातवा टप्पा पूर्ण झालं की सर्वांनाच मिळणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.